म्हणून पटापटा काय काम? हा? तुम्ही कुठं चाललाय? खुरपा. दोडगं भात कापायला लागलेत. जी? काय मी बोलायला लागले म्हण, मला येतं म्हण बोलायला आता. हो, माग आलेले तेव्हा मी बोलत नव्हते म्हण. हा, आता ते तोंड बांधलेत नाही त्यामुळं नंतर दिसणार.
मी काय म्हटलं, काल आले म्हटल्यावर आज दिवसभर बसवून घेतो म्हटलं.
हा. हा.
जेवण बी करता.
हा.
जेवता बी.
हा.
संध्याकाळी पाठवतो.
पाठवतो सांगितलं की बोलवलंय वनिता माई. आ?
तिने भातच कापाय घेतली.
होय, ते पावसामुळं कापून घेऊया म्हटले, नाहीतर मग ते पण जाणार. पाऊस आला नाही, ऊन आहे, ऊन पड. हा हो माहिती. मी डबा द्यायला तेवढंच आले. म्हटलं डबा म्हणजे घरात बोर पण ते इडल्यांचं करायला घेतलं नाही, ते जर्मनच्या ह्याच्यात तर पडायला गळायलाच लागलं. मग आणि परत तुम्हाला फोन केला. तू करते का चकुली काम?
किती सऱ्या घेऊन गेला? दोन दोन चार नेला?
चार.
मग मला कशा एवढे आले?
हा,
आता हाय घे का नाही भाऊचं लगीन कराय.
लगीन करायला. हा
भात बी कापतोय.
हो. आणि तुम्ही दोघीच आहे शेतात? आणि दोन माणसं?
गेल्या देवाला.
हा का? जेवायला?
देवाला.
देवाला.
बाळूमामाला.
हा हा हा. मग कसं आली वनिता माई?
वनिताबाई इथं
सकाळपासून?
मी जाय नाही घरात.
नाही, मग जेवला नाही सकाळपासून?
उपीट खाल्ला.
हा, चांगलं झालं का? मीठ झालं बरोबर?
हो, झालं.
संपवलं काय सगळं?
माझ्या बी ह्याच्यावर व्हिडिओ करत टाकायला करू.
संपवलं काय सगळं उपीट? भात आहे ना आता? मी भात आणलेला नाहीये.
आली ना छकुली? कुठं आली तू? पाऊस पडतोय? पाऊस आला?
ए नको बाई पाऊस.
नको नको पाऊस नको, सावली येऊ दे, सावली सावली.
सावली येऊ दे. आमचं बाळ आलंय शेतात.
बाळ आलंय म्हणून सावली आली हे ना. छकुली आजी हाक मार. मी येऊ का मदत करायला?
हो काय पिल्ल्या, तू कापणार भात?
मी येऊ का मदत करायला म्हण.
भात कापणार?
भात कापणार काय? भात कापणार?
भात कापणार तू? भात कापणार?
कापणार? कापणार काय भात? खायला भात पाहिजे ना?
भात कापे.
बा या.
ते
ह्याला काय म्हणता ह्या तुम्ही?
कशाला?
हे कापलेलं खालचं नंतर राहतं त्याला.
ते चढ
हा सडय. मग त्यालाच परत येतं का नवीन भात?
नाही, काढून हे पेरायला लागतं आणि दुसरं.
मग मग ते काय ते ट्रॅक्टर फिरवावा लागतो का परत?
होय,
होय.
लांगरावं लागतं.
ह ह ह. काय म्हण?
पिलू
काय आजी म्हण.
आजी नाव.
जेवला का विचार. आजी जेवला का?
जेवलीस काय तू? तू जेवण घेऊन आली का आमचं?
हो म्हण.
आली?
हो.
भात आणली?
काका आहे म्हणायला लागले.
काका हा, काका हे रे. काका कुठं आहे? काका कुठं आहे? काका कुठं आहे?
दम लागला वाकून वाकून. चप्पल नाही घातली पायात?
हा?
चप्पल?
चप्पल तुटायला ती.
हा हा हा. त्यांनी तसल्या तसल्या तुटत नसतील चपला.
ते टिकत नाही तसल्या चपला.
नाही वनिता माईंच्या पायात आहेत त्या रबराच्या.
काय का नाही, आतला सुधराला त्यांनी घेऊन यायला पाहिजे होतं.
हा
हा.
सुधराला आव्याला गाडी बसणार तिथे खाली.
बस खाली,
हं?
तिथंच बस, तिथंच बस, तिथंच बस.
पडाय नाही म्हणून नशीब.
हो, एवढं जरासं पडलेलं दोन ठिकाणी.
हं?
पावसाने पडलं का?
ठिकाणी जरासं हे बापा दोन ठिकाणी पडले, कसं भात खाली होते. आणि जास्त दिवस ठेवल्यावर काय करायचं उंदरं ते.
म्हणजे ते सांडलंय का पावसाने?
पावसाने, उंदराने खाल्ले.
उंदरांनी? आणि ते कोणतं हिरवं दिसतंय ते?
बारीक आहे.
तेच ते का?
बारीक आहे ते.
मग हे पहिला लावला, नंतर ते.
हा.
हां हां हां.
ती रोप लावली.
रोप आणि हे?
हा.
हे पेरलंय.
हे पेरले.
हां हां हां. ऐ छकुली, तू काय करू नको. ए ए, तिथंच बस, टोचल बघ ते खालचं. तिथंच बस त्याच्यावर. ए संस्कृती, त्या तट्ट्यावरच बस, बस त्याच्यावर बस, त्या पांढऱ्याच्यावर बस, नाही तर लागतंय बघ पायाला. कशाला यायला लागलीस? उभा राहा तिथंच मग. हा हा. हम्म. हम्म. हा. हम्म.
उद्या म्हणली की
हम्म. 3 5 7 9 1 3 5 6 7 8 9 10.
पण मला सांगा ना की शेतात थांबले म्हणून. शेतात थांबल्या वनिताबाई म्हटलं असतं तर तिला मला सकाळीच लवकर सोड म्हटलं असतं ना. आणि हे होतं गे, रविवार होतं.
मी चार लावल्या.
मी उंदरासारखा कटिंग करत यायला लागले.
कोण?
मी.
तुम्हाला काय वाटलं, वाघ?
ए काका.
काका, तू बस तिथंच आता, तू बस तिथंच, तिथंच बस.
काका.
का?
उन्हाची ग ते.
हम्म.
काय? हा, झालं.
तिला घ्यायला या.
का?
आत्ता घे लाईट.
व्हिडिओ चालू आहे.
लसणीची पिशवी घेऊन आलोय.
अरे, मला वाटलं काजूच आणले, मी खुश झाले. काजू काजू टाकलाय की तो व्हिडिओ का
काय बाळा? आ?
तर लल्ले.
काका.
काव काव.
का म्हणजे काका. ए काका वगैरे की.
काका.
काय ग?
घ्या घ्या.
काय बाळा?
आजी आहे.
पाणी संपलं सगळं आणलेलं सकाळी.
आणि जरा दोन बाटल्या भात.
5 बाटल्या आणल्यात.
ते उन्हात ठेवली बघ पाणी.
अरे सावलीत ठेवते तुझ्या.
कुठं?
ते बघ ते.
ती मोठी सापडलीच नाही म्हणून एक मोठी आणि 2 छोट्या भरलेल्या.
ए का
ए ये झोप आली आता तिला.
इथे गाडी धुवायची आहे जाऊन
हो खरं ना.
तू कुठे पडायला लागली चकुली?
तिला नाही पडते भात खाली.
छे छे छे.
मासा उठायची. उभा रे शांत इकडे.
खुरपं कुठे ठेवला संदीप?
हिथं टाकलंय.
इकडे.
असं काय कापलाय लावलाय कवळ्या.
चलो. अगं तेवढ्या कडेला ये वनबाई.
इथं उरू आहे ग.
अगं इथं तुला पिंजरा पकडायला ते बरं नाही इथं. आणि ते बडवताना तिकडे जाणार की इथे इथे मध्ये घे. पूजा उभारले तिथं.
सांगतो इथं पट्टी आतरणार आम्ही.
हा
गोत्यान सगळं वर बाजूच हातरा घालतोय, पट्टी मध्येच घेऊया की ते.
बघ कसं भात बाहेर जायला नको झोपलेलं.
कडन हातरायचं वर हे त्या मधलं होतं त्या दोन बारक्या होते. मला उतरून काढू हात याच्या हातरलेल्या उतरायला पाहिजे.
ए चकुली
ते बस चल मागं.
कसं केलं
आणि
हात लावू नको चकुली.
चालतंय ते चालतंय. ती पट्टी जरा हातरायची.
किती हात रे
किडा आहे किडा त्यात.
कुठे नाव ए दोन पाच
ती सर मध्ये पट्टी हातरून वनुबाई ह्याच्या पट्ट्या का नाही त्या ह्याला हातराय पाहिजे होत्या.
ते हा
ह्याच्या साड्यांच्या पट्ट्या कडन आणि मध्येच ती पट्टी.
हा ती मध्ये हातरे ग.
हा
हा
झालं
ठेव विचार कवळे आणि मग कडून हातराय गावते मासं
तुझ्या व्हिडिओ राहू दे ते तव्यात नाही का पट्टा.
बरं पडते तिकडे.
झालं
हा बस.
झालं बाई जातो आता.
संध्या वनिता माहिती तुम्ही सीताफळ काढायचा
जातो आता आई.
कुठं
ते बघ तेवढी सीताफळ आहेत.
काय
काढा की काढून आणा.
ते बघ तिथं आहेत त्या झाडापाशी चिंचापाशी.
आता नाही संध्याकाळी बघायचं आलं. चला
चला.
दे इकडे. हा बोल दे.
संध्या येताना ते कोणतं बांधतोस का?
काय
हो
कोट्या खाली म्हणतो पाऊस
काय रे?
चुका म्हणजे
त्या धक्का घातली.
म्हणजे म्हणजे तिथंच थांब, आलेच मी, आलेच मी, थांब.
आले आले हा.
आले आले.
आले हा.
आणि ह्या कसल्या शेंगा आहेत इथल्या?
हं? त्या कुठल्या शेंगा? तिथं कुठे शेंगा आहेत? त्या सोयाबीन आहे.
असं येतं सोयाबीन?
हा.
मग हे आलेलं नाही अजून?
नाही यायला अजून.
कुणाचं हे? हे कुणाचं?
पप्पा कुठे आहेत? पुण्याला. काका हं? काका.
जावा की लवकर वर.
जाते ना.
हो म्हणते रे.
बिचारी एवढी माझी पोरगी हाक मारती, पप्पा बाबा, म्हणजे तिला इकडे यायचंय, चला लवकर म्हणते ती. हो सांगते ती. Bye bye.